नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे अठ्ठावीस, एकोणतीस आणि एकतीस तारीखपर्यंत अवकाळी पावसाचा प्रभाव जो आहे तो राज्यामध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. अनेक भागांमध्ये गारपीट देखील त्या ठिकाणी होईल. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमालाचे नुकसान होण्याची दाट शक्यताही आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट आपण ही जाणून घेणार आहे की नेमका पावसाचा प्रभाव हा कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा असेल, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये पाऊस हा अतिशय जोरदार मुसळधार राहील, कोणत्या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे, तर कोणत्या भागामध्ये पावसाची जी प्रभाव आहे तो मध्यम स्वरूपाचा राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे, सविस्तर अपडेट जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा अंदाज काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे अठ्ठावीस जानेवारी, एकोणतीस जानेवारी, तीस जानेवारी आणि एकतीस जानेवारी पा अतिशय मुसळधार अवकाळी पावसाचा प्रभाव राज्यामध्ये असणार आहे. यामध्ये संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. हा पाऊस जास्त करून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये बरसणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये पावसाची शक्यता ही मध्यम स्वरूपाची असेल आणि तसेच ढगाळ वातावरणाचा परिणाम हा सगळीकडे आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये जे आहे पावसाचा जे प्रभाव आहे तो अनेक भागांमध्ये गारपिटीसारखा होणार आहे, म्हणजेच की अनेक भागांमध्ये गारपीट मोठ्या प्रमाणात राहणार आहे. तसेच ज्या जे आहे वादळी वाऱ्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात राहणार आहे, म्हणजेच की वारं मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. त्याच्यामुळं जे आहे वाऱ्यामुळं उभी पिके जे आहेत त्यांना म्हणजे त्यांचे नुकसान होण्याची शक्यता खूप मोठी त्या ठिकाणी वर्तवली जात आहे. तर आपण याच्यानंतर आता बघूया अपडेट की कोणत्या भागामध्ये नेमका कशा प्रकारचा हा पावसाचा प्रभाव असणार आहे. तर सर्वात आधी आपण विदर्भाचा विचार करूया. विदर्भामध्ये दोन भाग पडतात, त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी शक्यता आहे ती दाट त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे.
या ठिकाणी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जानेवारीपर्यंत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. तसेच ढगाळ वातावरणाचा परिणाम हा तीन चार दिवस त्या ठिकाणी सक्रिय राहील आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती राहणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, त्याच्यानंतर अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची जी शक्यता आहे पुढील तीन ते चार दिवस वर्तवण्यात आलेली आहे. तसेच वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणावर पावसाची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर काही भागांमध्ये गारपिटीची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्र बघता, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, त्याच्यानंतर इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता बघायला मिळेल. या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पा पावसाची शक्यता आहे. तसेच गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. गारपीट खूप मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये होणार आहे, त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी थोडं सावध राहणे गरजेचे आहे. त्यानंतर भुसावळ, जळगाव खानदेश, धुळे, न नंदुरबार या भागामध्ये देखील गेल्या चोवीस तासात देखील मोठ्या प्रमाणावर गारपीट झालेली आहे आणि पुढील देखील पुढील बहात्तर तास देखील मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये खूप मोठ्या पिकांचं देखील नुकसान होण्याची खूप दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, जालना हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी असेल. तसेच मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये बरसणार आहे. तसेच काही मोजक्या भागांमध्येच गारपिटीची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. संपूर्ण भागात नसून काही मोजक्या भागामध्येच गारपीट होण्याची शक्यताही आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी सुद्धा सावधानता बाळग बाळगणे गरजेचे आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, पुणे, नगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे परिसरामध्ये देखील मध्यम हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये थोडा वातावरण त्या ठिकाणी पावसाचं बनणार आहे, म्हणजेच की ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी काही भागांमध्ये बरसताना ह्या दिसून येतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील मोठा काही पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव नसेल, मात्र हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना काही भागात दिसून येतील, तर काही भागांमध्ये नुसता ढगाळ वातावरणाचा हा प्रभाव आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल. अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये अठ्ठावीस जानेवारी, एकोणतीस जानेवारी, तीस जानेवारी आणि एकतीस जानेवारीपर्यंत पावसाची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. हा अवकाळी पाऊस अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीमालाचे नुकसान करण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे.
त्यामुळं शेतकऱ्यांनी याबाबतची बा सावधानती सावधानता बाळगणे अत्यंत गरजेचे आहे. तर हीच होती आपली राज्यातील अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस जानेवारीची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.